नाही की.
अरे पैशाला काय कमी आहे? घरात दारात पैसाच पैसा. हे जे आई नोटा खाऊन मेली.
हा, माझ्या आई नोटा खाऊन मेली, ह्याच्या आईनं चिलर खाया सुरुवात केली.
खात असते ती.
अरे बराबरी झाली, बराबरी झाली.
मोन्या मोन्या तुम्ही तर सांगायचं कडू.
अरे पण काय करायचं काय मग आता कार्यक्रम बघायला जायचं.
विनोद विनोद करताना कार्यक्रमाला पैसे नको, काहीतरी टिंगल केल्याशिवाय सिंगल मिळत नाही. आईला मला बायचा वास आलाय का?
हा, हे जी कुत्री जावलात आहे
बायका
बायचा वासा वासाडा कुत्रा
किती किती अत्तराचा वास
तिथे बायका हमखास.
त्या छप्परचंद कोय मोटर स्टँड
लाव दाखल्याला गाडी याची. अरे वा वा वा, हिथंच आहे त्या काय की बायाला. अरे अरे बाय आहे का पुतळा आहे रे ह्यो? बाय आहे का पुतळा आहे? खरंच बाय जायला काय?
बायचा
बाईच आहे. मी ओळखली,
हा किचका
लुगडं निसली.
आणि तुझ्या आई काय पोत्यात पाय घालते.
माझं वजन कमी होत आहे गे.
अरे मार खायच बोलू नको नाही की ओळखीच्या पाळखीच्या आपली.
अरे बायाचा मार किती लागायचा आहे आपणाला तिघाला. खरंच या बाईचं सौंदर्य स्वरूप घडवताना परमेश्वराला कंटाळाच आला नसल.
नसल नसल नसल.
त्यानं हिच्यासाठी दहा पाच मिनिट आगाव घेतली असते.
अर्धा तास बरं आगाव
काय तासभर आगाव
अरे तिला घडवायला वेळ घेतला असेल.
टायमिंग घेतला असेल.
बाईच्या गुणाचं वर्णन करताना शब्द बर्फी विरघळल्यासारखी वरगळून जातात.
जाता जाता
या बाईला घडवला असेल, या रसिक माई बापांना घडवला असेल, आणि या सर्व कलावंतांनी तुम्हाला घडवलं असेल, मला एकट्याला घडवलं असेल.
ब्रह्मदेवानी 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 अण्णा गिसाड्यानी.
अण्णा किसाड्याने.
माझ्या टायमाला देव ऊसतोडीला गेलत काय रे?
I P L ची मॅच चालू आहे, मॅच बघायला गेलत.
मी आज चालू आहे का डब्ल्यू डब्ल्यू चालू आहे तिकडं? तुझ्या आई. बाय आहे कशी?
कशी
तिने माडीवरती सुंदर एक दिसली, तिने ताळाच्या माडीवरती सुंदर एक दिसली, आणि हातात आईना केस मोकळे.
वा मारीत बसली.
या बारा बैलात रेडा सोडला.
अरे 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 जन्माला आला ह्यालाच पाणी व्हावून याला.
मग मला काय माहित नाही पुढं काय
तुला अर्थ करतो का? अर्थ कळतो का?
काय काय.
तीन तळाच्या माडीवरती सुंदर सुंदर एक दिसली, हातात आयना केस मोकळी, मुखानी हळीत बसली.
हा बर. हा मग तिच्या आरशात बघत बसली.
शाबास रे.
हा भले बापा चांगला आईला वशिला लावला आमच्या.
अरे माझ्या पोटच्या, अरे पाटच्या म्हणलं.
पाठच्या पाठच्या बरोबर आहे की लागा?
बोलून बोलून वाट सोडतोय का काही?
साडी धरतारी चोळी अंजनी दंडामध्ये खचली. साडी धरतारी चोळी अंजनी दंडामध्ये खचली. आणि अशीच रंभा पुतळीनं माझ्या
बिस्तऱ्यात घुसली.
तुझ्या आईला बिस्ताऱ्यात घुसली.
अरे कुठं खपायच्या लायकीच तुम्ही का? आम्ही कुठं निघालो का पप्पा आम्हाला घेऊन चला म्हणता नाही रे.
आम्हाला बापच नाही मला.
तुझ्या आईला ही बिगर बापाची आहे ते रे.
ही काय म्हणतो वा मारीत बसली, तो मग तुम्ही बिस्ताऱ्यात घुसली. अरे कलीची कदर करणार त्याच्यात लोक थोडी यायची.
शाबास.
अनभावी खात्री शब्द शस्त्र मारलेला घावनीट होतो, म्हणून बोललेला घावनीट होत नाही.
होत नाही.
वर्णन करायचं म्हणलं तर कसं करायचं? मला ऐकून घ्या बघा मी आता कसं वर्णन करतो. म्हण रे
आणि तुम्ही गप्प बसा आणि तू गु खान त्यांच्या तोंडावर थूक.
वा मारीत बसलो ही म्हणतो बिस्ताऱ्यात घुसली, तसं म्हणायचं नाही.
हा? नाही. साडी धरतारी चोळी अंजनी दंडामध्ये खचली. साडी धरतारी चोळी अंजनी दंडामध्ये खचली. आणि अशीच रंभा पुतळीनं माझ्या
बिस्तऱ्यात मुतली
का तोंडावर मुतली होय रे.
या महाराजावानी लगा आम्हाला प्रवचन दिलं या.
तुझ्या आईला अंतरात ठसली. हिला पाहताच माझा कलिजा खलास झाला. छातीत उसको भाला तो आर पार गेला.
तू मध्ये कशाला आला? तो सगळा जात गेला.
काय होत तुझ्या हातात?
व्यसनाचा उलतान.
उलताना होत तवाच उलता पालता व्हायला लागलो. बाई तुम्ही एकटच आहे का?
अहो माझ्या बहिणी पण आहे त्या.
बुलाव तेरे बहीण को, बोलाव तुझ्या बहिणीला.
काय म्हणलाय? अय, अय, जरा मावळकीनं बोला की.
अहो बाहेर बोलावून घ्या असं म्हणावं.
घरात आहे त्या काय?
हा
बाहेर माणसं आल्या ती भेटायला म्हणाव, बाहेर या म्हणाव.
बोलू काय? बाय आशा उषा बाय बेबी शकुंतला,
अरे वा, बाळ बिंबी शिकून काढा, घोळून काढा. बिंबी काढा, घोळून का सोलून काढा.
बाय बेबी शकुंतला.
अरे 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 लय दिस शकुंतला तसाच माझा ह्यो भजे पाववाला.
कोण?
माणूस आहे का जनावर आहे?
असू दे असू दे, तो पड्याला उदारीवाला. वा वा वा. हे कोण आहे त्या तुमच्या?
ह्या माझ्या बहिणी.
अरे वा वा, सख्या बहिणी आहे.
यायची नाव गाव.
अहो एकाच्या पाठीवर एक, एकाच्या पाठीवर एकाच्या पाठीवर एक, अशा आम्ही चौघी जणी बहिणी.
एक एक आहे
एक आहे एक बाप.
तशा बहिणी ही चौघी, एकाच्या पाठीवर एक, आणि ती खालची आई घालाय राहील का जिथे?
हा हा. ए, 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 काय म्हणायला लागला?
हे असलं नगवर बसवल्यावर ते खालचे मरल करायला.
आपलं पण तसंच सांगायचं.
हा, आम्ही सुद्धा चौघा भाव.
चौघा भाव
तुम्ही चौघ भाव.
तुम्ही एकाच्या खाली एक आहे ना,
एकाच्या बो
हा हा हा.
आम्ही एकाच्या बोकांडी एक. वरली बाजू धरायची रे आपण, खाली हातच लावायचा नाही.
एकाच्या बोकांडी एक असतं का?
अरे पडका असू दे, फाटका असू दे, पण नेटका असू दे.
मराठी भाषा आहे, मराठी भाषा.
मराठी भाषा आहे, एकच आहे.
एकच आहे.
एकच आहे आणि बाप
हो, पाचशे पाच.
पाचशे पाच. आईनं काय सत्रात लावून घेतलं होतं का लग्न आपल्या?
आय शप आय शपथ बाई आमच्यातला नाव शेजारी आहे कडू
मग
अरे बाबा, बाप मिलिटरीत होता तेव्हा त्याचा बक्कल नंबर वर नंबर किती होता?
पाचशे
पाचशे पाच होता.
आणि मग मी नंबर सांगितलाय.
नंबर कुठे विचारलाय तिनं?
मग बाप विचारला काय?
बाप विचारले.
मला वाटलं बापाचा पट्टा बघितलाय काय याने, म्हणून मी बक्कल नंबर सांगितला. एकच आहे आणि एकच बाप.
हा नाव सांगू द्या काय तुम्हाला?
तुमची नावं काय?
नाव ती आहे का नाही?
हा, इकडे तोंड करा त्यांचं.
इकडे तोंड आहे, इकडे तोंड आहे.
आईला एक आहे आणि एक बाप म्हणताय, पण जरा पिकामध्ये फरक दिसतोय मला.
अय
जमीन वेगळी दिसते, पीक वेगळं दिसतंय.
भानगड काय झाली? खत खत कमी वापरले रे त्यांनी.
आव काय
खत कमी वापरलंय, कुठं कुठं जास्त पडलंय, कोणीकडे पोचलंच नाही,
अरे खत अरे खत कमी नाही वापरलं.
म्हणून ती पड्याली मधली उंची कमी राहिली.
खायला करून सगळं खत
तिकडे खतच पोचलं नाही
आणि खायला कमी पडलं.
आणि ती पड्याली जास्त मिळाली काय, उंची वाढली तिची, तिला फवारणी जास्त मिळालेली. त्यांची नावं काय आहेत?
ती आहे का नाही?
हा, पडेल कळा खाऊ होती, कलावती, कलावती तिच्या आड्याली नीलावती, आणि ही अरे वा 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 वा, आणि ही
कलावती. अय कलावती, नीलावती, हा ही सरस्वती, ही अगरबत्ती.
अरे काय यांच्या आईची करणी, रात ना दिवस डोळ्याला डोळा नसतो का पोरींची नावं शोधायला.
ये मग बाजना
काय एका लाईनशीर पोरी आहे त्या तशाच नाव सुद्धा.
सगळे ती वर्ण नाव आहे.
मग आपण तर शाहीर
हो, ही बाया लागल्या ती आपली चेष्टा कराय. आपण खेड्यातली मुलं आहे, आहे का नाही?
हा हा शाबास.
पण खोटंच बोलायचं, रिटर्न बोलायचं. त्यांनी जशी नावं सांगितली तशी आपली नावं मी सांगतो, ती वर सांगतो.
हा माझं जरा मोठच सांगणार.
बाय, तुमची जशी या मुलींची नाव आहे की ना तीवर, तशी आमची सुद्धा तीवरच आहे.
हा बर, तुमची कशी काय सांगा बरं?
हा, हे बघा, ह्यो
ही कोण?
रगतपिती, हे रघुपती,
काय?
आणि काय चुकीचं बोलाय? तूच म्हणला होता माझं मोठं नाव सांग.
हा रघुपती,
हा रघुपती का रगत पिती
ही पड्याला आहे का नाही?
हा मैपती.
तो महिपती, ह्यो आहे का नाही?
ही कोण?
ह्यो आदोपती.
आदुपती.
आलं का नाही तीवर?
आलं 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 आलं.
आणि तुम्ही कोण?
मी होय, माझं नाव गणपती.
हा काय? गणपती. गणपती बाप्पा, तुम्हाला काय केलं पाहिजे?
आ तुमची अगरबत्ती आहे ना, ती माझ्या पुढे पेटवा, आ मला नेऊन तुमच्या आईच्या देवळीत ठेवा.
हा हा, का मुर्दा काढला तुझा वराव?
माझ्या आतनं सोंड फिरवत बसली आरती करताना.
ए सोड फिरवल. तुम्ही आलाय कशाला?
आम्ही आलतो कार्यक्रम बघायला.
माझ्या पार्टीचं नाव ऐकून तुमच्या ठिकाणी आलो.
बर,
तुमच्या संचात लोक किती आहेत?
आमच्या संचात लोक
हा मुळ्या त्याला हात घाला, कोंब बाहेर निघाल्यात.
मुळ्याला हात घाला.
मूळ विषयाला हात घाला.
हा कोंब बाहेर.
पण जेवणाची सोय तुमच्याकड,
हा जेवणाचे
तुमच्याकड जेवणाची सोय
बघून यायची का नेली देवळाकडली?
नाही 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 नाही, जेवणाची सोय आमच्याकडे नाही, गावकऱ्यांच्या जेवणाची सोय तुमच्याकडे.
का?
हा त्यांनी काय लुगडी का का आता?
कसं असतंय रे?
तुझ्या आईचा शाना तुझ्या. अरे गावाचं जेवण कलावंताकडे नसतं, कलावंताचं गावाकडे असतं.
युवानी आता रे, मला कळत नाही त्यातलं.
हा तू रानात फिरत जाऊ उसातनं.
हा
काय का ना, तुमच्या पार्टीचं नाव या ठिकाणी ऐकून आलो.
बर.
तुमच्यात कार्यक्रम म्हणजे काय काय होतो?
अहो आम्ही आम्ही काय पण करतो, काय सांगेल ते कार्यक्रम देवाचा करतो.
काय पण काय पण करता? हे बरं झालं, हे बरं झालं का बसा.
ए,
ही काय पण करतो म्हणते ती.
खायचा
हा हा
त्यांच्या जीवावर आपण काय करू? ऊस तोडीची उचल घेऊया.
ए, ए, ए. ऊसतोडी.
ऊस तोडीची उचल घेऊन येत बट्टीकडे जाऊ.
अरे मग काय पण करतो म्हणते ती.
अरे ती जेवायचा विषय म्हणतात.
अरे कला सादरी कर.
कार्यक्रमाचा भाग कुठलं कुठलं दाखवता तुम्ही?
हा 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 आम्ही कुठला पण कार्यक्रम करतो.
जागरण गोंधळ करता, व्हरायटी शो करता, विनोदाचा कार्यक्रम करता.
हा हा हो,
आम्ही सुद्धा कलावंत माणूस आहे.
तुम्ही कलावंत.
आम्ही साधे कलावंत बीड, नांदेड, परभणी, जालना अशा ठिकाणी आम्ही ठिकाणी
मार खाल्ला.
पहिल्याच नंबरनं.
मार खाऊन आडू. आरमानाचा नारळ कमवला
कमवला कमवला.
नारळ
आणि आता हिथं सुद्धा आम्ही तिघ जण.
नारळ खाणार. अरे मानाचा जागा नाही.
आर्मी मोठीपणा सांगतो, तुम्ही माझा डासळताय.
अरे ही मागणं बोलतोय, मी काय करू?
मानाचा नारळ कमवणार तेव्हा तुम्ही आम्हाला
राहिलेला शिळा भात द्या.
अरे त्या खायाला खाऊन तर कडू सुटलायच की एवढा मोठा.
अरे तू पण माझ्या माग म्हणतोयस की.
ही बघून्याकडे बघताय तिकडे आणि बोलताय इकडे.
आर मी आपला बायला मोठेपणा सांगतोय आणि तुम्ही माझा डासळताय.
अरे मग आम्ही बी म्हणलं की.
बाई तुम्ही जशी कलावंत तशी आम्ही सुद्धा कलावंत आहे.
तुम्ही कलावंत
आम्ही एक गाणं म्हणून दाखवतो तुम्हाला, एक खंडीरायाचं.
म्हणून दावा, म्हणून दावा.
हा गडजेजुरीला अण्णा.